आज या ठिकाणी आमचे परममित्र प्रणव तावरे पाटील यांचा वाढदिवस माळेगाव येथील पत्रकार बांधवांच्या वतीने साजरा होत आहे. सर्वप्रथम माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा प्रणव पाटील. बोला करचे साहेब.
आमचे मित्र, युवकांचे कार्यकर्ते, माळेगावचे दैनिक प्रभातचे पत्रकार प्रणवजी तावरे यांना अल्फाज टाईमच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी आमचे सर्वात युवा पत्रकार, या गावातील श्री नागेश्वराचे निस्सीम भक्त युवा पत्रकार प्रणव तावरे यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम दैनिक पुण्यनगरी, बारामती तालुका मराठी पत्रकार संघ आणि माझ्या वैयक्तिक भोसले परिवाराच्या वतीनं चिरंजीव प्रणवला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. या पुढील काळात त्याची सर्व स्वप्ने, इच्छा, आकांक्षा पूर्ण हो अशी मी नागेश्वर चरणी प्रार्थना करून त्याला पुन्हा एकदा उदंड आयुष्याच्या आनंद शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र, दैनिक प्रभातचे युवा पत्रकार प्रणवजी तावरे यांना दैनिक नवराष्ट्राकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि मनमिळाऊ स्वभावाचे आहे.
काय कर घ्या नाव.
त्यात रेकॉर्ड होईल.
आमचे परममित्र, युवा नेतृत्व, भविष्यातील युवा नेतृत्व, पत्रकार, माळेगावचे प्रतिनिधी आयुष्यमान प्रणवजी तावरे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो. प्रणव तावरे यांनी अतिशय अल्प कालावधीमध्ये पत्रकारिता क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. सर्व पत्रकार मित्रांना, सहकाऱ्यांना बरोबर घेऊन ते पत्रकार संघाचं काम करत असताना कुठल्याही प्रकारचं मनामध्ये किंतु परंतु न बाळगता त्यांनी ही वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलेली आहे. सर्वांच्या बरोबर प्रेमाने वागणं, प्रेमाने राहणं हा त्यांचा एक स्वभाव आहे. आणि अशा या तडफदार तरुण अशा पत्रकार मित्र आमचे जे प्रणव आहेत त्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो, त्यांना या पत्रकारिता क्षेत्रात पेक्षाही दुसरं नाव लौकिक कमवता येवो अशी प्रार्थना मी ईश्वरचरणी करतो. आणि पुन्हा एकदा त्यांना माझ्या दैनिक पुढारीच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच त्यांची वाटचाल यशस्वी हो हेच या ठिकाणी या प्रसंगी बोलतो आणि मी माझे या ठिकाणी दोन शब्द पुरे करतो.
आज आपण सर्वजण या ठिकाणी माझ्या वाढदिवसासाठी जमलात. ते असं म्हणतात की वर्षभर विजूभाऊ, योगेश सर, आपल्या गावात राजकारण चालतं, पत्रकारिता चालते, कुरघोड्या चालतात, हे सगळं चालतात.
नक्कीच चालतं.
पण आज हे वाढदिवसाच्या दिवशी हे सर्वजण आपण एकत्र येतो, जमतो. आज मी दुपारी विचार करत होतो की वय निघून जातं, वेळ निघून जाते. आपण बोलत असतो की मीपणा, माझापणा, पण ज्यावेळी आपल्यावर वेळ येते तेव्हा आपलीच लोक आपल्याबरोबर असतात. मी पाहिलं की मी मध्यंतरी काही दवाखान्याच्या वेळेतून मी जात असताना तुम्ही सर्वजण पत्रकारांनी खंबीरपणे मला, माझ्या कुटुंबाला साथ दिली. त्या ठिकाणी योगेश सर पण स्वतः उपस्थित राहायचे, आढाव सर फोन करायचे, विजूभाऊ फोन करायचे, करचे साहेब असतील, जगदाळे साहेब असतील, सगळे पत्रकार बांधव त्यावेळी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिले आणि मला प्रत्येक वेळी धीर देत राहिले. आणि आजही मी पाहिलं की आज प्रत्येकजण आपापल्या घटकासाठी उभारले गेले. तर माझा स्वभाव थोडासा आहे रागीटही, मी बोलून जातो, वेळी करत असतो, पण माझ्याबद्दल कोणी द्वेषभाव न बाळगता सगळेजण या ठिकाणी माझ्यासाठी उपस्थित राहिला. ही थोडीशी माझ्यासाठी पण भावनिक गोष्ट आहे.
मी तर लांब गेलो, बाहेर होतो.
सर्वस्व पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे, विशेषतः Yogesh Bhosale sir, Sandip Adhav sir, Pradeep Jagdale sir, Vijubhau Bhosale sir, Pramodji Karche साहेब, सतीशजी गावडे पाटील, कल्याणदादा पाचरणे, अनिल धुमाळ सर, या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनस्वी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. असंच मला सुखदुःखाच्या वेळी तुम्ही सर्वजण बरोबर राहाल या अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.